कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात जाता येणार नाही असं म्हणत यंदा नियमात राहूनच dahihandi साजरी करा असा सल्ला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी dahihandi समन्वय समितीला दिलाय. सर्वोच्च न्यायालयानं 18 वर्षाखालील गोविंदांवर बंदी घातली आहे. तसंच 20 फुटांपेक्षा जास्त उंचीचा थर उभारण्यावरही मनाई केली आहे. त्यामुळे dahihandi समन्वय समिती आज मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेली होती. मात्र मुख्यमंत्र्यांनी नियमात dahihandi साजरी करण्याचा सल्ला दिला. तसंच 18 ऑक्टोबरच्या सुनावणीच्या वेळी महाधिवक्त्यांना न्यायालयात महाराष्ट्राची बाजू मांडण्याची विनंती करू असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. यानंतर dahihandi समन्वय समितीनं राज ठाकरे यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी नियमानुसार dahihandi साजरी करण्याचा सल्ला दिला.
समन्वय समितीचा निर्णय असा आहे की आपण सुप्रीम कोर्टाचा तो न्याय आहे त्याला आपण त्याला मान दिला पाहिजे. त्यामुळे जो काही त्यांनी जे नियम घालून दिले त्या नियमामध्ये राहूनच आम्ही dahihandi करणार.
अच्छा. नियमाचं कुठल्याही प्रकारे सुप्रीम कोर्टाच्या म्हणजे ज्या काल राज साहेबांनी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या पद्धतीनं साजरी करा, कोर्टाच्या निर्णयाबाबत आपण बघू, तर या भूमिकेवर राज साहेबांच्या तुमचा काय निर्णय झालेला आहे?
नाही, त्यांच्या निर्णयापुढे आम्ही काय निर्णय घेणार?
समन्वय समिती सुप्रीम कोर्ट असो हायकोर्ट असो, यापुढे समन्वय समितीची काय भूमिका राहील, कशा पद्धतीने, आणि अशा पद्धतीचं काही आश्वासन सुद्धा तुम्हाला सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं?
आश्वासन म्हणता येणार नाही, त्यांनी भूमिका त्यांची सकारात्मक आहे.